आज खरं म्हणजे अर्थसंकल्प जो आहे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केलाय तो सर्व समावेशक आहे आम्ही सर्वसामान्यांचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा ज्येष्ठ वारकरी सगळे त्याच्यामध्ये आले आणि आज या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य जे आहे हे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना अतिशय महत्वाची योजना डायरेक्ट आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आम पंधराशे रुपये महिन्याला दीड हजार रुपये महिन्याला थेट जमा होणार त्याचबरोबर महिलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा असतो जेवण बनवायला गॅस आता त्याच्यामध्ये तीन सिलेंडर वर्षाला म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना अन्नपूर्णा योजना आम्ही केली तीन सिलेंडर ते मोफत आम्ही देणार त्याच्यामुळे विरोधक गॅसवर आलेले आहेत आणि तिसरी आमची जी योजना आहे युवकांसाठी जे मगाशी इथे सांगत होते है। युवक बेरोजगार आहेत बेरोजगार आहेत तुम्हाला मी सांगतो आमचं सरकार आल्यानंतर सरकारी नोकऱ्यांवरचे निर्बंध आम्ही हटवले जवळपास एक लाख सरकारी नोकऱ्या आज मुलांना मिळाल्यात आणि खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट स्टार्टअप आणि इतर माध्यमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना याच्या माध्यमातून जवळपास लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या इथं केसरकर आहेत जर्मनीमध्ये चार लाख नोकऱ्यांचा एमओयू साईन झाला आपल्या राज्य सरकारमर्फ आणि आता जे बेरोजगार आहेत सुशिक्षित त्यांना आम्ही दहा हजार रुपये अप्रेंटिसशिप देणार आहोत हा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा राज्यात होतोय त्यामुळे बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल त्यांना नंतर ट्रेंड होऊन नोकऱ्या मिळतील आणि जे अगोदर सांगत होते लाडली काय बहिणा लाडका भाऊ योजना तर आम्ही केली ना दहा हजार रुपये देतोय पण त्यांनी तर ते अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली त्याचं काय आणि म्हणून बरोबर लाडका भाऊ पण आम्ही घेतला दहा हजार रुपये देतोय आणि दुसरा शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवल्या त्याच्यात मी जात नाही पण सगळ्यात महत्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली त्याच्यामध्ये साडेसात एच पी पर्यंत वापराला वीज बिल माफ या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्या आणि निर्णय घेतलाय आणि मी एवढंच सांगतो की दादांचा अर्थसंकल्प आहे आणि दादा हे वादाको पक्का आहे म्हणालो त्यामुळे हे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे आतापर्यंत हे सरकार जे जे बोललं ते, ते पूर्ण केलेलं आहे त्यामुळे आम्ही पूर्णपणे अर्थसंकल्पात याची पूर्ण तरतूद करून पैशाची तरतूद करून ह्या सर्व योजना केलेल्या आहेत या योजना पूर्णपणे राबवल्या जातील पाच रुपये दुधाला देखील आम्ही वाढ केलेली आहे सोयाबीन आणि कापसाला साडेचार हजार कोटीची तरतूद केलेली आहे आचारसंहितेमुळे ते थांबलं होतं ते त्याचंही वाटप होईल आणि शेतकऱ्यांना काय दिलं काय दिलं म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षात आम्ही सर्व नियम निकष बदलले